गेल्या 4 दशकांपासून उल्हासनगर शहराचं राजकारण कलानी कुटुंबाभोवती फिरतंय. कलानी हे आपल्या पक्षामध्ये असावे हे राजकीय पक्षांचे मनसुबे लपून राहिलेले नाहीये. कलानी यांना आपल्या पक्षात वळतं करण्यासाठी अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्या घराचे उंबरठे देखील झिजवले. सुरुवातीला pappu kalani यांचे पुत्र ओमी कलानी यांनी भाजपशी हातमिळवणी केली आणि या हातमिळवणीनंतर pappu kalani यांना पेरोलसुद्धा मिळाला. pappu kalani हे तुरुंगामध्ये होते. पेरोलनंतर ते बाहेर आले आणि त्यानंतर पुन्हा राजकीय परिस्थिती बदलली आणि ओमी कलानींनी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मात्र त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. ओमी कलानी आणि एकंदरीत संपूर्ण कलानी कुटुंबाचं समर्थन अजित पवारांना आहे की शरद पवारांना आहे हे सुद्धा कन्फर्म झालेलं नाहीये किंवा स्पष्टपणे समोर आलेलं नाहीये. ज्या दिवशी उल्हासनगरच्या नजीक असलेल्या वरप गावामध्ये राष्ट्रवादीचा मेळावा होता त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार हे आले होते. मात्र या मेळाव्याला सुद्धा कलानी कुटुंबियांनी पाठ फिरवली. प्रत्यक्षपणे ओमी कलानी, pappu kalani, पंचम कलानी यापैकी कोणीही त्या ठिकाणी हजर राहिलेलं दिसलं नाही. मात्र त्याच दिवशी रात्री एक लग्न समारंभ होता आणि या लग्न समारंभामध्ये pappu kalani आले होते. त्यासोबतच मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र तथा कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सुद्धा त्या लग्न सोहळ्याला उपस्थित होते आणि हा लग्न सोहळा संपल्यानंतर शिंदेंच्या गाडीमध्ये pappu kalani बसलेले पाहायला मिळाले आणि हा जो व्हिडिओ आहे तो मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झाला होता. त्यानंतर pappu kalani हे नेमके शिंदेंच्या गाडीमध्ये का बसले याबद्दल राजकीय वर्तुळामध्ये अनेक ज्या चर्चा आहेत त्या रंगू लागलेल्या आहेत. नुकताच अपात्रतेचा जो निकाल आहे तो eknath shinde यांच्या बाजूने लागलेला आहे आणि त्यामुळे अर्थातच राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेंचं जे पारडं आहे ते अधिक जड झालेलं आहे. शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असं या निकालामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये pappu kalani हे आणखीन मोठा राजकीय भूकंप करतात का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सध्या तरी त्यांनी स्पष्टपणे आपण कुठल्या पवारांच्या बाजूने आहोत हे सांगितलेलं नाहीये. मात्र येणाऱ्या काळामध्ये सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतात का आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली ते प्रवेश करणार का अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागलेली आहे. अर्थातच हा समजा प्रवेश झाला तर उल्हासनगर विधानसभेचे जे भाजपाचे आमदार आहे कुमार आयलानी, तर कुमार आयलानी यांची जी सीट आहे ती धोक्यामध्ये येऊ शकते, यांची उमेदवारी धोक्यामध्ये येऊ शकते आणि जर शिवसेनेमध्ये pappu कलानींनी प्रवेश केला तर ते अर्थातच उल्हासनगर विधानसभा मतदारसंघावर आपला दावा 100% सांगणार असं सुद्धा जे मत आहे ते जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याकडून सांगण्यामध्ये येते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगरच्या राजकारणामध्ये सुद्धा मोठा जो राजकीय भूकंप आहे तो होऊ शकतो. त्यामुळे pappu kalani नेमकं काय निर्णय घेतात ते सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण गेल्या 4 दशकांपासून कलानी कुटुंबाभोवती उल्हासनगरचं राजकारण फिरतंय.
अंबरनाथ विधानसभा असेल, कल्याण पूर्व असेल, उल्हासनगर असेल, या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आणि कल्याण लोकसभेमध्ये सुद्धा pappu kalani यांना मानणारा जो मोठा वर्ग आहे, त्यामुळे कलानी हे आपल्या पक्षामध्ये असावे अशी जी राजकीय महत्त्वाकांक्षा आहे ती प्रत्येक राजकीय मोठ्या जे नेते आहेत वेगवेगळ्या पक्षांचे त्यांची सुद्धा आहे. आपण जर बघितलं तर रोहित पवार यांनी सुद्धा कलानी महालात जाऊन कलानी कुटुंबाची भेट घेतली होती. त्यामुळे कलानी हे नेमके कुठे जातात, कुठल्या पवारांकडे जातात, ते अजूनही हातामध्ये घड्याळ ठेवतात का की थेट धनुष्यबाण हातामध्ये घेतात, हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.